खरं खरं सांगायचं.
नाही आता खोटं सांगणार, बोला.
ऐक ना, खरं खरं सांग मनापासून इमानदारी ना.
हा.
असं नाही सांगितलं नाही करायचं.
हा बोला.
तुझा खरंच माझ्या जीव होता का ग?
काय?
माझ्या खरंच जीव होता का ग तुझा पण?
काय बाबा आता खरं बोल खोटं बोल समजणार.
मग मला सांग, जीव होता का नव्हता मला एवढं सांग. खरं सांग नाही तर खोटं सांग.
उगाच ना आदत आहे तुमच्यासोबत नाही का, जीव नाही तर.
हा, मग त्याच्यामुळे म्हणलं मी आज जर श्रीगोंद्याला करतला गेलो ना, श्रीगोंदा म्हणतो करतला गेलो ना, तर मग पटवायचं नियोजन चाललंय दुसरं मग.
हा का बाई?
हा, एखादी पोरगी पटली तर पटली. हा, मग मग जमन का मग? होय, मला सांग ना, जमन का दुसरी पटवली मग?
ओ नाही, मी हाय तर कशाला दुसरी पाहिजे.
का? हा, मग तू म्हणते जीवच नाही म्हणते, उगाच लग्न केलं मग.
अहो आहे की हो, हाय उगाच आहे म्हणून तर अ, संसार करते तुमच्यासोबत, नाहीतर गेले असते दुसऱ्याचा हात पकडून.
आता आता आताच म्हणले उगाच लग्न, मग उगाच लग्न केलं म्हणली ना. आता तर म्हणली उगाच लग्न केलं. हा.
उगाच म्हणजे ते बोलतातच बायका सगळ्या.
हम्म.
मी असते तर अ, मी आहे म्हणून टिकले नाही, दुसरी असती तर पळून गेले असती. सगळ्या बायका बोलतात.
होय, लय लेट करणार आहे तुला र.
मग
एवढा कसा लेट करणार आहे?
आहे आता काय करणार.
हा, काय का लय काय एवढे शेंगा आपल्या घरात माणसं किती इथं?
एवढी बस का पातळ भाजी? भरपूर आहे लई.
किती सांग बरं.
किती तुम्ही आहे, मी आहे, अं, आई आहे, बाबा आहे, आजोबा, पाच आहेत.
हा, आणि आणि हम्म हा. हा, आणि पाचवं कोण आहे?
अं, ते हे आजोबा,
आणि चौथं कोण आहे?
अं, बाबा.
आणि सासरा नाही तुला?
सासरेच बाबा म्हणते ना त्यांना, तुम्हाला काही कळतं का काय?
असं आहे का? म्हणजे आम्हाला तर बाबा म्हणली का? हम्म, बरं बरं बरं, ठीक ठीक आहे.
हा
मी म्हणलं बाबा कोणाला म्हणते बाबा. धर ह्या शेंगा तोड, ह्या शेंगा तोड धर.
हा.
होय, मी ज्यावेळेस आलतो पहिले तुला बोलायला त्यावेळेस तुला काय वाटलं होतं का?
ओ हम्म. काय?
म्हणजे असं मी बोलायला आलोय बा तुझ्याकडं.
तेव्हा लय लाज वाटायची तुमची.
हा का बरं?
हा पहिले पहिले असं होतं ना म्हणून.
म्हणजे लय बै बैदुल्या गांडीचं असल्याने वाटायचं ना मी.
<laughs> नाही हो, तसं नाही हो, तुम्ही लय असं नाही का सज्जन वाहिनी वागत होते तेव्हा, आणि
मग तुला वाटत होतं का मी बोलावं म्हणून का नाही बोलावं म्हणून?
वाटत होतं.
की मी स्वतःहून बोलावं ना?
हा, पण तुम्ही काही बोललाच नाही म्हणून मला बोलावं लागलं. <laughs> लय अवघड आहे तुमचं.
ए मी लय भीत होतो बाबा.
आणि तुम्ही आणि तुम्ही कशाची आता जाऊन कर्जतलं पुरी पटवतात, तुम्हाला मलाच बोलता नाही आलं, त्यांना काय बोलणार आहे.
ह्याचं झालं का?
झालं झालं ते.
हां झालं, ह्याचं झालं. ते झाडाला बाजूला सारा आणि मग ये पुढं, मग खाजवणार नाही.
हम्म.
हं?
हो.
वरून होय, पण मी ट्राय केलं तर मला पटन करा पोरगी एखादी.
हो नाही पटणार तुम्हाला आता. आता
बघू बघू आज ट्राय केल्या जाऊन बघतो ना, करतं की
हा का, मग पटल्यावर मग मी काय करायचं तुम्ही सांगा बरं.
तुला दुसरी सवत होईल की.
हायो मी करते ना दुसरा नवरा मग.
<laughs> काय हो तुम्ही कशा हाणीत आहेत, हा? तू म्हणजे तुम्ही केलेलं चालतं आणि मी केलेलं लगेच टोचतं का?
<laughs>
आ कसं बघितलं, कसं बोलल्यावर कसं लगेच टोचलं.
हम्म.
हम्म अवघड आहे माणसाचं. चला दुसरी द्याय झाली.